जातं. उदाहरणार्थ बहिणाबाई चौधरी या एवढं मोठं महाराष्ट्राला त्यांनी देणं दिलेलं आहे. मला तर भयानक आवडतं बहिणाबाईचं, मला काय सगळ्या महाराष्ट्राला आवडतं, आणि ज्याला आवडत नसेल त्याच्यासारखा दलिंदर माणूस नसेल महाराष्ट्रात. एवढं सुंदर दिलेलं आहे बहिणाबाईने, कल्पनेच्या पलीकडे. आणि ते ज्ञान आहे, ते काय नुसतं साहित्य म्हणजे नुसतं लिहून ठेवलं, काहीतरी वाटलं म्हणून लिहिलं नाही. काय ज्ञान आहे. तुम्हाला रडायचं नाही, लढायचं सांगितलं हा ना. तिने माझ्या गाडीवर तेच लिहिलेलं आहे, सरपंच रडायचं नाही लढायचं. आणि त्यांनी कसं सांगितलं लढायचं, तुला दिले रे देवानं दोन हातात हा बोट आहे, लढायचं सांगितलं ना, रडायचं नाही सांगितलं आपल्याला. याच्यातून स्फूर्ती मिळते, जीवन आनंददायी होतं, जीवन यशस्वी होतं. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे मी 95ला सरपंच झालो माझ्या गावामध्ये. माझी ग्रामपंचायत 95ला स्थापन झाली आणि सलग 25 वर्ष त्या गावांना मला काम करायची संधी दिली. 25 वर्ष, 25 वर्षात मला 4 ग्रामसेवक झाले. आता 28 वर्ष झाले. आता 28 वर्षात मला 4 ग्रामसेवक झाले. 4 का झाले? एक वारला, एक रिटायर झाला, म्हणून 4 झाले, नाही तर 4 बी नसते झाले. त्या 4 मध्ये 2 अहिराणी भाषा बोलणारे होते माझ्या संग. एक होता शिरपूरचा आणि दुसरा होता अंमळनेर. अंमळनेरचा आता सध्या आहे, सध्या आहे. भयानक कष्ट केले त्यांनी माझ्या गावासाठी, भयानक. रात्री 12-12 वाजेपर्यंत ते ग्रामसेवक बसायचे माझ्याजवळ ऑफिसमध्ये. मी माझ्या अंगाला काटा आहे, तुम्ही कशाची शपथ खाऊन सांगतो, त्या ग्रामसेवकाचे उपकार मी आयुष्यभर विसरायचो नाही. इतकं काम केलं गावामध्ये, इतकं काम केलं. मी एक निमित्त आहे, माझ्या एकट्याने हे सगळं झालं किंवा यश आलं असं नाही, कुणीतरी पुढं व्हावं लागतं म्हणून एक आपला परमेश्वराने आपला चेहरा पुढे केला. पण अनेक लोकांचे त्यामध्ये योगदान आहे, अनेक लोकांचं सहकार्य आहे. त्यामध्ये त्या 2 ग्रामसेवकाचं आहे, जो आता सध्या माझ्या इथे आहे पाटील म्हणून अंमळनेरचा, आणि पहिला होता तो शिरपूरचा होता. खूप काम केलं. ते 25 वर्ष काम करताना मला काही गोष्टी लक्षात आल्या. मला याचा मूळ अनुभव नव्हता. माझ्या घरात कुणी राजकारणी नाही, कुणी कधी सदस्य नाही. माझा विषय, मी एका हॉटेलमध्ये कामाला होतो.
काय लक्षात आलं माझ्या की बाबा हे काम फार किचकट आहे आणि फार महान आहे. ग्रामपंचायत समजणं सोपं नाही. ज्ञानेश्वरी कळणं सोपं आहे, गीता कळणं सोपं आहे, वेद कळणं सोपं आहे, पण ग्रामपंचायत कळणं अवघड आहे. इतकं अवघड ग्रामपंचायत. काय लक्षात आलं माझ्या? दोन गोष्टी लक्षात आल्या, नीट शांततेने विचार करून ऐका. पहिलं नुकसान झालं आपलं, पहिलं लक्षात आलं ते माणसाचं आयुष्य कमी झालं. 100 वर्ष जगणारा माणूस किती वर्षावर आला? 60. मग 40 पुढे गेलं. आणि कशाने कमी झालं? कुणीच विचार करेना. महाराष्ट्रात नाही, देशात नाही, आमदार नाही, खासदार नाही, पत्रकार नाही, कीर्तनकार नाही, कोणी विचार करेना याचा की रोज आयुष्य कमी हो राहिलं. ही चांगली गोष्ट आहे का? डॉक्टर सांगतो म्हाताऱ्याला घरी घेऊन जा, 2 दिवस याची सेवा करा, हा परवा दिवशी जाणार आहे. तरी आपण म्हणतो 2 दिवस राहू द्या, 10,000 गेले ते गेले. म्हणजे 2 दिवसासाठी 10,000 आपण खर्चितो आणि 40 वर्ष आपलं आयुष्य कमी झालं, म्हणजे किती नुकसान झालं. माझे हात जोडून विनंती आहे खानदेशी बांधवांना की आपल्याला पुन्हा 100 वर्ष आयुष्य मिळवायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करा, मिळू शकतो. माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या, काय करायला पाहिजे, मी त्या सांगितल्यावर तुमच्या पण काही लक्षात येते, त्या पण तुम्ही पण करा. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात आली माझ्या, देश कर्जबाजारी होऊ राहिला. या दोन गोष्टीचा अभ्यास माझ्या लक्षात आला. आयुष्य कमी होऊ राहिलं, देशावर कर्ज वाढू राहिलं. मग नक्की स्वातंत्र्य मिळून आपला फायदा झाला का तोटा झाला? इंग्रज असते तर कदाचित बरं झालं असतं, आम्ही 100 वर्ष तरी जगलो असतो. साहेब, हे बोलायला ऐकायला जरी विचित्र वाटलं पण सत्य आहे. सत्य कोणातरी बोललं पाहिजे आणि अशा साहित्य संमेलनातूनच सत्य मानलं जातं. इतर ठिकाणी आता ते सत्य राहिलं नाही. बाकी सब चोराचा बाजार झाला, चोराचा. हेच एक व्यासपीठ असं आहे आता की इथं काही खरं बोललं जातं. आयुष्य कशाला कमी झालं? एक 5-6 गोष्टी तुम्हाला सांगतो माझ्या लक्षात आलेल्या आहेत. पहिलं काम आहे, पाणी खराब झालं म्हणून स्वच्छ पाणी प्यायला पाहिजे. दुसरं काम आहे, झाडं भरपूर लावायला पाहिजे, फळाचे लावायला पाहिजे, कमी झालं. तिसरं काम आहे, गावात परिसरात स्वच्छता पाहिजे, स्वच्छता राहिलीच नाही.
चौथं काम आहे मुलांचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, संस्कार पाहिजे. पाचवं काम आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही, गावातलं घरचं खायचं. सहावं काम आहे म्हाताऱ्या लोकांना जीव लावायचा. काही लागत नाही हो त्याला, नुसतं त्यांच्या तोंडावर हात फिरवला, एक भाकर दिली ना म्हातारं खुश. तेवढं बी करीत नाही आम्ही हरामी. हा ना, त्यांची सगळी इस्टेट वर पडून घेतो आणि एक भाकर देत नाही. किती हलकट झाला माणूस. आणि सातवं एक काम आहे, आपल्या सातव्या अधिवेशनाच्या निमित्तानं सांगतो तुम्हाला सातवं काम. काम जरा अवघड आहे, लय किचकट आहे. तुम्ही करत असले तर सांगतो, नाही तर कशाला मी उगाच सांगू, काय त्याचा उपयोग नाही. काम लय सांगू महिला मंडळ सांगू, दुसऱ्यावर जळायचं नाही. 100 वर्ष जगायचं असेल तर दुसऱ्यावर जळायचं नाही. म्हणजे काही करू दे, आपलं काय आहे, आपलं मस्त जगा, मस्त राहा, मस्त राहा, चांगलं राहा. अरे काय करतात इतके मूर्ख लोक आहे जळायला तुम्हाला. आता एवढं चांगलं साहित्य संमेलन आहे ना, याच्यावर पण जळत असतील काही लोक. काय त्यांना काय मिळतं मला कळतच नाही, काय मिळतं त्याच्यापासून. माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही मोठं व्हा, तुम्ही धन कमवा, तुम्ही मान कमवा, तुम्ही चांगलं जगा, पण दुसऱ्यावर जळू आपल्या आपल्या करता. आम्हाला तुकाराम महाराजांनी सांगितलं, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. चांगल्या मार्गाने कमवा, चांगल्या मार्गाने खा, चांगल्या मार्गाने राहा, 100 वर्षाचं आयुष्य मिळवा. आणि देशाचं कर्ज कसं कमी होईल याचा पण कधीतरी विचार करा. मी सांगितलेल्या 5-7 गोष्टीवर लक्ष द्या. तुम्हाला आणखीन काही सुचलं तर तुम्ही करा. 4 लिटर पाणी आपल्या पोटात रोज जातं, 4 लिटर. आणि सगळ्या राज्याचं पाणी खराब झालं. कोणत्या डॉक्टरला विचारा, आजारी माणूस कशाला पडतो? पाण्यात. आपण ड्रेनेज पाण्यात सोडलं, पिकावर खतं औषधं टाकले, पाण्यात वाहून गेलं, संडास पाण्यात सोडली, म्हातारं मेलं, राख भरलं, पाण्यात नेऊन टाकलं. इकडं कुठे टाकते म्हातारीची राख? पाण्यातच टाकते. मला सांगा ताई, मेलेल्या माणसाची राख प्यायला चालते का माणसाला? प्यायला चालते का? प्यायला नाही, पाण्यात नाही टाकायला पाहिजे ना. एक ग्राम राख घेतली, 1 ग्राम गिलासभर पाण्यात टाकली आणि एखाद्या बाईला प्यायला दिली, पी बाई तुझ्या नवऱ्याचं आहे, पेन का? नाही प्यायचं. मग लोकांच्या पाण्यात पोतं भर कसं काय टाकते? बरं, पहिल्या नद्या वाहत होत्या, पहिल्या नद्या वाहत होत्या, वाहून जात होतो. आता नद्या वाहत नाही, आता धरणं झाले. आज नेऊन टाकलं की उद्या पाईपलाईन वाटी घरी. काळानं रूप बदला ना. माझी आई वारली, 5 वर्ष झाले, 5 खड्ड्यात थोडी थोडी राख टाकली, त्या 5 खड्ड्यात 5 झाडं लावले, आईची आठवण राहिली, 5 झाडं शिरले, नेऊन टाकायचे, 500 रुपये वाचले. किती सोपं आहे. कशाला पाण्यात टाकता? पूर्वी हे बघा, ज्या पूर्वीच्या काही गोष्टी आहे, प्रथा आहे, आपल्याला नाव ठेवायचं नाही, पण त्या काळात ते चालत होतं, आज नाही चालत. काळानं रूप बदला नाही का? आपले आजी असे कपडे घालीत होते का? नाही. मग आपण बदलले ना कपडे. आता ह्या पोरी पोरं जसे कपडे घालते, यांचे सासा आज्या असे कपडे घालते होते का? नाही. काळानं रूप जे चांगलं आहे ते ठेवा, ज्याची आता गरज नाही ते सोडा. परिस्थिती पाहून करा ना. म्हणून पाणी चांगलं प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा, फळाचे. माझी हात जोडून विनंती, इथून पुढे झाड फळाचेच लावा, कुठेही लावा, जिथे जागा सापडेल तिथे. प्रत्येक गावामध्ये, नीट ऐका मी काय म्हणतो, 4-5 हजार लोकसंख्येच्या गावामध्ये 1 लाख झाडं लागतील एवढ्या रिकाम्या जागा आहे. 1 लाख. गावठाण, शेताचे रस्ते, 3-3 4-4 किलोमीटरचे शिवरस्ते आणि दोन्ही बाजूने 5-5 10-10 रस्ते लावा ना, सगळं फळाचे झाडं लावा. या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने 1-2 गोष्टी जरी आपल्या परिसरात गेल्या, मी स्वतःला भाग्यवान समजत. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष देवरे सर 62 पुस्तक लिहिले ना. वय किती आहे तुमचं? बघा, पोटातच लिहायला चालू केलं का काय करू? 60 वय 62. काय माणसं असते काही काही खरं कमाल आहे ना, आश्चर्याचीच गोष्ट आहे ना. आपल्याकडून वाचल्या जायचे नाही 62, त्यांनी लिहिले 62. अनेक मान्यवर मंडळी आहे, या गावचे प्रथम नागरिक सरपंच पण आहेत.
बरेच ज्येष्ठ मंडळी, आदरणीय मंडळी, विशेष म्हणजे आमच्या संभाजीनगरचे देसले सर पण हे, त्या पुढे बसले का आहे का गेले? हां हा हा, देसले सर पण आहे. देसले सरने माझ्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, माझंच चरित्र लिहिलं त्यांनी. असे अनेक मान्यवर मंडळी आहेत. म्हणून माझी विनंती, झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा. झाडाशिवाय पाऊस पडत नाही. कोणी काही सांगितलं जगात, पाऊस पडायचं एकच सूत्र आहे, झाडं. झाडं हे पावसाची ATM आहे. जिथं झाडं तिथं पाऊस. म्हणून कोकणात जादा पडतो, केरळला जादा पडतो. 3000 3500 मिलीमीटर पाऊस तिकडं पडतो. आपल्याला 300 400 500 पडत नाही, झाडं नाही. पण आम्हाला काय शिकलं, पाऊस नाही पडला तर सप्ताह घाला. सप्ताह घातल्याने पाऊस पडत असतो का? साफ खोटं आहे. उपजत वारकऱ्याची अवलाद आहे 4 पिढ्या. पंढरपूरच्या 4 वाऱ्या आहे माझ्या घरात, आषाढी, कार्तिकी, माघ, चैत्र. 125 वर्षाची वारी आहे आमची. पण काहीतरी सांगून मतलब नाही हो. समाजाला का फसवता? सप्ताह घाला तुम्ही, सप्ताह घालायला माझा विरोध नाही आहे, सप्ताह जरूर घाला. सप्ताह याच्यासाठी घालायचा की ते एक 7 दिवसाचं संमेलन आहे. त्या 7 दिवसात समाजाला ज्ञान द्यायचं की जीवनात काय करायचं, याच्यासाठी सप्ताह आहे. 7 दिवस सप्ताह घातला आणि 8व्या दिवशी रिकामे तुपाच्या डब्यावर भांडणं केले, त्याला सप्ताह म्हणते का? त्याला सप्ताह म्हणतात असते का त्याला? काय गधे लोक, काय काय काय. आणि मी मोगम बोलत नाही साहेब, माझ्या अंतःकरणाला एखादी गोष्ट पटली तरच मी तो शब्द वापरतो, नाही तर वापरत नाही. मला अंतःकरणाला वाटलं पाहिजे ना आपल्या. सप्ताह घातला ना पाऊस पडला असता, तुम्हाला पुरावा देतो, तर पाकिस्तानला कधीच पडला नसता. पाकिस्तानला सप्ताह घालते का? तिथे कसं काय पडतो पाऊस? अमेरिकेला सप्ताह घालते का? काय सप्त्याचा आणि याचा काही संबंध नाही. सप्ताह हा 7 दिवसाची कार्यशाळा आहे. त्यातले त्यात झाडं फळाचे लावा, माझा जोर आहे फळाचे लावा, आणि तुम्हीच खा. तुमच्या गावातले फळं कोण खाईल? तुम्हीच खाईल. बरं, विशेष म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, सरकारी जागेवर, ही जागा सरकारीच राहते ना, गावठाण रस्त्याच्या कडेची, खर्च करायचं सरकार करतं. 3 वर्ष झाडं सांभाळायचा खर्च बी सरकार करतं, 3 वर्ष. आणि त्याला आलेले फळं पोरं खाते. आणि जर ते तुम्ही झाडं चांगले सांभाळले तर 25 लाखाचा पुरस्कार मी देतो तुम्हाला. काय पाहिजे?
काय पाहिजे आणखी? मला असे पुरस्कार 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 4 कोटी रुपये मिळाले आतापर्यंत. त्या पुरस्काराची गंमतच लई भारी आहे. आपल्या गावासाठी चांगलं काम करायचं, सरकारच्या पैशाने करायचं आणि वरून पुरस्कार घ्यायचा. हा ना, का गावगाव करत नसेल मला कळत नाही. अर्थात त्यांच्या लक्षात आलं नाही, त्यांना कळलं नाही की आपण इथं कशासाठी आहे, ग्रामपंचायत कशासाठी आहे, सरपंचाने काय करायला पाहिजे, लक्षात नाही आला. कुणीतरी उगाचच फारम भरला, निवडून आला, घरात लय मतदान आहे म्हणून निवडून आला, लय पैसे म्हणून निवडून आला, किंवा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून निवडून आला. मला निवडून यायचा राग नाही, पण त्या अज्ञानामुळे गावचा नाश झाला, गावाचं नुकसान झालं. त्याच्यासाठी गावाने विचार करून ज्याच्याकडे वेळ आहे, ज्याच्याकडे बुद्धी आहे, जो गावासाठी हे काही करू शकतो, अशा लोकांना तिथं बसवलं पाहिजे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमट. तुकाराम महाराजांनी सांगितलं कशासाठी आणि आपण घ्यायचं कशासाठी, म्हणून त्याला अभंग म्हणते. ते कुठेही लावा लागू पडते. हा, शुद्ध बीजा पोटी म्हणजे मतदानाची पेरणी तुम्ही चांगल्या रूपाने केली तर पुढं फळं चांगलं येते. तुम्ही का दारू मटण खाऊन मतदान केलं तर त्याला फळं चांगले येणार नाही. साधी गोष्ट आहे. संतांचे विचार, महापुरुषाचे विचार, राष्ट्रपुरुषाचे विचार हे अमर आहे, अमर आहे, कधीही लागू पडते, कुठेही लागू पडते. पण आपण ते घेत नाही, आपण ते मजाकवारी नेतो, नको ते ऐकत बसतो, ज्याचा काय फायदा नाही त्याचा आपण ऐकत बसतो. म्हणून पुस्तक वाचले पाहिजे, महापुरुषाचे विचार ऐकले पाहिजे, असे साहित्य संमेलन घेतले पाहिजे, इथून समाजाला दिशा गेली पाहिजे. याच्यासाठी हा खाटाटोप आहे. मग याचा फायदा झाला पाहिजे. मी लोकांना सांगतो, फळाचे आता हा रोड आहे, तुम्ही कल्पना करा, आता हे बाबळे माबळे उगेले काहीतरी, समजा सीताफळ असते, पेरू असते, दोन्ही रोडला दोन्ही बाजूला जांभळी कवटं, खा मजा आली असते. कुठे कौट खाल्लं का तुम्ही यावर्षी? कौट जांभूळ नाही, 200 रुपये किलो होतं म्हणते जांभूळ. मग या रोडला लावा ना, काय प्रॉब्लेम काय त्याला? आपला प्रॉब्लेम काय आहे, रोडला लावलं तर पोरं खातील.
पोरं खाते ना, हा प्रॉब्लेम आहे आपला. पोरं खाते म्हणून माणूस लावित नसेल तर याच्यासारखा हलकट माणूस नाही. बिनधास्त खाऊन जा ना, काय तुम्हाला प्रॉब्लेम काय त्याचे? त्या बाबळीला काय आलं आता? काहीच नाही. मग जांभळं असते, तिला जांभळं आले असते, खाल्ले असते पोरांना, काय बिघड असते? मी एका गावात बोललो होतो, पोरं खाऊ नये म्हणून जर तुम्ही झाडं लावित नाही फळाचे, इतका तुम्हाला पोरायचा राग आहे, मग त्या भानगडीतच कशाला गेले? काय काय कशासाठी कशासाठी काय गरज पडली होती एवढा कुटाणा करायला? रामदेव बाबाच्या आश्रमात जाऊन राहा ना. आपल्या लेकरांना फळं खाल्ले आनंद व्हायला पाहिजे. त्याचा हात नाही पुरला तर आपण त्याला टेकू द्यायला पाहिजे.